नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय उपवासाची एक वाळवणाची रेसिपी. आज आपण पाहतोय उपवासाचे पॉपकॉर्न. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. तुम्ही म्हणाल पॉपकॉर्न तर कॉर्नचे असतात, मग हे उपवासाचे पॉपकॉर्न कसे काय? हे पॉपकॉर्न आपण साबुदाण्यापासून तयार करणार आहोत. हे पॉपकॉर्न म्हणजे आपण उपवासाचे सांडगे तयार करणार आहोत आणि हे सांडगे तळल्यानंतर इतके हुबेहूब पॉपकॉर्न सारखे दिसतात, बघता क्षणी त्यांना कोणी पॉपकॉर्न म्हटल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे हे जरी साबुदाण्याचे सांडगे असले ना तरी तळल्यानंतर ते इतके फुलासारखे फुलतात, त्यांना आपल्याला पॉपकॉर्नच म्हणावं लागतं. करायला अतिशय सोपे, म्हणजे साबुदाणा दळायला तर नको, शिवाय गॅससमोर ताटकळायलाही नको आणि शिवाय साबुदाणा शिजलाय की नाही हे पाहायलाही नको. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. साबुदाण्याचे सांडगे म्हणजे साबुदाण्याचे पॉपकॉर्न. उपवासाचे पॉपकॉर्न करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक मोठी वाटी म्हणजे 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो साबुदाणा स्वच्छ निवडून साफ करून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये दोन प्रकारचा साबुदाणा मिळतो. एक म्हणजे इन्स्टंट साबुदाणा जो छोटा असतो आणि हा अशा प्रकारचा रेग्युलर साबुदाणा. आपल्याला रेग्युलर साबुदाण्याचा म्हणजे मोठ्या साबुदाण्याचाच वापर करायचा आहे आणि हा साबुदाणा न चोळता अगदी हलक्या हातानं पाण्यानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि धुवून घेतल्यानंतर त्यातील सर्व पाणी निथळून काढायचं आहे. आणि आता आपल्याला साबुदाणा पूर्णपणे बुडेल इतपत पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला झाकण ठेवून 4 तास भिजत ठेवायचा आहे. 4 तासानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या साबुदाण्यानं पूर्ण पाणी शोषून घेतलंय. आता प्रथम चमच्याच्या साहाय्यानं हा साबुदाणा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित हलक्या हातानं मिक्स करून घ्यायचा आहे, मोकळा करून घ्यायचा आहे. आता खिचडी करण्यासाठी जसा साबुदाणा भिजावा लागतो ना तसा अगदी परफेक्ट भिजलेला आहे, परंतु आपल्याला याची खिचडी करायची नाहीये तर सांडगे करायचे. म्हणून हे पहा, आता यामध्ये आपल्याला साबुदाणा बुडेल इतपत कडक गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कडक गरम पाणी घालायचं आहे आणि ते किती घालायचं आहे तर साबुदाणा पूर्णपणे बुडेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं हे पाणी या साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला पूर्ण रात्रभर असाच भिजू द्यायचा आहे. सकाळी उठल्यानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या साबुदाण्यानं पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला 5-6 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे, 1 टीस्पून जिरंसुद्धा घालायचं आहे आणि या भांड्यामध्ये आता आपल्याला एकूण भिजवलेल्या साबुदाण्यापैकी पाव भाग यामध्ये घालायचा आहे. म्हणजे जर तुमचा हा भिजवलेला साबुदाणा 4 वाट्या असेल ना, त्यातील एकच वाटी आपल्याला या भांड्यामध्ये घालायची आहे.
आणि आता या सर्वांची आपल्याला मिक्सरवर जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. म्हणजे एखाद दुसरा साबुदाणा अख्खासुद्धा त्यामध्ये राहणार आहे, अगदी काही पूर्ण पेस्ट होणार नाही आहे. आता एका मोठ्या बोलमध्ये आपण भिजवून घेतलेला साबुदाणा आणि ही मिक्सरवर फिरवून घेतलेली पेस्ट घालायची, चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. अशा प्रकारे आपण साबुदाणा, मिरची आणि जिरं यांची जी पेस्ट तयार केली आहे ना, त्यापासून आपल्या अख्ख्या साबुदाण्याला बाइंडिंग मिळणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. मी इथे तिखट हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. तुम्हाला जर रेड चिली फ्लेक्सचा वापर करायचा असेल ना तर तसाही तुम्ही करू शकता. आणि मी इथे साधं मीठ वापरलं आहे, तुम्ही सैंधव मीठही वापरू शकता. आणि जर तुम्हाला उपवासाला जिरं चालत नसेल तर तुम्ही जिरं स्किप करू शकता. हे पहा आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण लगेचच सांडगे तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा मी घराच्या टेरेसमध्ये एक टेबल ठेवला आहे. टेबलवर प्लास्टिकचा पेपर अंथरला आहे आणि त्याला तेल पाण्याचा हात
तू तिथे नको डोकं जाऊ, मी तिकडे जाते. म्हणजे
आता झाली.
फिरवून घेतलेला आहे.
पूर्ण तिरपा टेबल दिसतोय का?
आत्ता सकाळचे 9:30 वाजलेत.
सरक सरक.
आत्ता कुठे हलकंसं ऊन यायला सुरुवात झालेली आहे, अजून पूर्ण ऊन आलेलं नाही आहे.
काय तिरपं दिसतंय? काही तिरपं दिसत नाही.
आता आपण सांडगे घालायला सुरुवात करूया. सांडगे घालण्या अगोदर हे पहा थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे. अगदी थोडंसं म्हणजे लिंबाएवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे पहा अशा पद्धतीनं छोटे छोटे सांडगे आपल्याला घालायला सुरुवात करायची आहे. आपण जर जास्त मोठमोठे सांडगे घातले ना तर सुकायलाही तेवढाच जास्त वेळ जातो, म्हणून आपण मटकीच्या डाळीचे जसे सांडगे घालतो ना तेवढ्याच आकाराचे सांडगे आपल्याला याचे घालायचे आहेत. म्हणजे आपले भिजवलेले छोले शिजवून केवढे होतात अगदी तेवढे. भिजवल्यानंतर साबुदाणा चिकट होतो, त्यात आपण 25% साबुदाण्याची पेस्टसुद्धा तयार केली आहे. त्यामुळे सांडगे घालताना मिश्रण बोटांना चिकटतं, म्हणून अधूनमधून पाण्यात हात बुडवायचा आहे आणि मग मिश्रण घ्यायचं आणि सांडगे घालायला सुरुवात करायची आहे. आत्ता आपल्याला सांडग्यांचा जेवढा आकार दिसतोय ना, सुकल्यानंतर तो निम्म्यापेक्षा अगदी कमी होणार आहे
आणि तळल्यानंतर अगदी चौपट होणार आहे.
थोडक्यात काय, नायलॉन साबुदाणा जेवढा फुलतो ना तेवढा जवळपास हा साबुदाणा फुलणार आहे. हे पहा आपले सर्व सांडगे घालून झालेत. आता कमीत कमी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे सांडगे सुकवून घ्यायचेत.
हे पहा आपले सांडगे 2 दिवस कडक उन्हामध्ये कडकडीत वाळलेत. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल. ऐकलात ना आवाज? फक्त 2च दिवसांमध्ये हे सांडगे अगदी कडकडीत वाळतात. एकूण भिजवलेल्या साबुदाण्यापैकी आपण पाव भाग साबुदाणा मिक्सरवरून फिरवून घेतला आहे, त्याची पेस्ट करून घेतली आहे. त्याच्यामुळे सगळ्या मिश्रणाला चांगलं बाइंडिंग मिळालं आहे आणि म्हणूनच आपल्या सांडग्यांचे कुठेही तुकडे पडलेले नाही आहेत. चला तर मग आपण लगेचच हे सांडगे तळून घेऊया आणि या सांडग्यांचं रूपांतर पॉपकॉर्नमध्ये करूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि गरम कढईमध्ये आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मोठ्या आचेवर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल कडकडीत गरम झालं का हे पाहण्यासाठी हे पहा एक सांडगा आपण तेलामध्ये घालूया आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवूया. पाहताय ना तुम्ही आपला सांडगा कसा पटकन वर आलाय ते दिसतोय ना अगदी पॉपकॉर्नसारखा. आता गॅसची फ्लेम मोठी करून इतर पुढची बॅच आपण तळण्यासाठी घेऊया. पाहताय ना आपले सांडगे कसे फुलासारखे फुलतायत आणि सरकन वर येत आहेत ते आणि कसे पांढरे शुभ्र दिसतायत पहा.
एकदा काय सांडगे फुलासारखे फुलून वर आले म्हणजे त्याचे पॉपकॉर्न तयार झाले तर थोडेसे हलवून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आपल्याला हे सांडगे म्हणजेच हे सांडग्यांचे पॉपकॉर्न काढून घ्यायचे आणि पुढची बॅच तळायला घ्यायची. कुणी म्हणेल का यांना की हे साबुदाण्याचे उपवासाचे पॉपकॉर्न आहेत? ते दिसतायत ना अगदी रेग्युलर मक्याच्या पॉपकॉर्नसारखे. म्हणून हे जरी साबुदाण्याचे सांडगे असतील ना तरी यांना मात्र आपल्याला उपवासाचे पॉपकॉर्न असंच म्हणावं असं वाटतंय. म्हणजे साबुदाणा दळायलाही नको आणि शिजवण्यासाठी गॅसपुढे ताटकळायलाही नको, म्हणजे साबुदाणा शिजलाय की नाही याचं टेन्शनच नको. तळून झालेल्या सांडग्यांपैकी एक पॉपकॉर्न मी तुम्हाला तोडून दाखवतो. आवाज तर ऐका. झालेत ना अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत. आणि विशेष म्हणजे हे पॉपकॉर्न दातांना अजिबात चिकटत नाहीत आणि तेलकट तर अजिबातच होत नाहीत. आपण यामध्ये तिखट हिरवी मिरची आणि जिरं यांचा वापर केलाच आहे, त्यामुळे हे असेच खायला सुद्धा अगदी छान वाटतात. परंतु यापासून जर तुम्हाला चिवडा करायचा असेल ना तर तुम्ही लाल मिरची पावडर, बटाट्याचा किस, शेंगदाणे हे तळून देखील यामध्ये घालून याचा चिवडा तयार करू शकता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे उपवासाचे सांडगे तयार करा व त्याचं रूपांतर उपवासाच्या पॉपकॉर्नमध्ये करा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.